नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकतात कालपासनं जो मुसळधार पाऊस पडतोय त्याच्यामुळे गोदावरी नदी जी आहे नाशिकमधली तिला पूर आलेला आहे आणि पुराचं पाणी पूर्ण रस्त्यावर आलेलं आहे. इकडे बघू शकतात हा दहीपुलाकडे जाणारा रस्ता हा बंद झाला आहे. तसेच नदीच्या पात्रामध्ये वाढ झाल्यामुळे मंदिरं किंवा तिथे व्यवसाय करणारे जे माणसं आहेत त्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे. हा जो आहे हा हिरावाडीचा पूल आहे, त्याच्यावरनं मी व्हिडिओ बनवत आहे. हे बघू शकता आपण पाणी हे पुढे जात आहे या साईडनी. तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे हे नदीपात्र जे आहे ते पाण्याने ओसंडून वाहत आहे. आपण बघू शकता समोरच्या साईडला पाण्याचा प्रवाह बघू शकतात. आत्ता पण संततधार पाऊस चालू आहे. हे नारोशंकराचं मंदिर, हा मधला पूल बघू शकतात, तिथून पण पाणी वाहत आहे, त्याच्या काठापर्यंत पाणी आलेलं आहे. हा रस्ता फुलबाजाराकडे जातो, हा रस्ता पण बंद झालेला आहे पाण्यामुळे. हे घुमट जिथे दशक्रिया विधी होतो ते संपूर्ण पाण्याखाली बुडालेलं आहे. तसेच या साईडला दुतोंड्या मारुती आहे, दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे, आपण बघू शकतात. असं म्हणतात जर सतत जर पाऊस चालू राहिला आणखीन दोन तीन दिवस तर दुतोंड्या मारुती जो आहे तो हा संपूर्ण पाण्याखाली जाईल. इकडे बघू शकतात इकडनं पण रस्ता बंद झालाय पूर्ण नदीवर येण नदी नदीवर येण्याचा, इथपर्यंतच हा रस्ता आहे. त्याच्यानंतर इकडनं बघू शकतात हा रस्ता, तुम्ही रस्त्यावर बघू शकतात किती गर्दी आहे. लोक नदीतलं पाणी म्हणजे पुराचं पाणी पाहण्यासाठी लोकांची गर्दी झालेली आहे. या साईडला पण बघू शकतात.